नमस्कार, मी गौरी किरण आणि मम मराठीच्या या भागात तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, मी आता आलेली आहे ठाण्याच्या अभिनय कट्ट्यावर आणि म्हणूनच आपल्या अभिनय क्षेत्रातले किंवा चित्रपटसृष्टीतले काही प्रश्न मी काही मंडळींना विचारणार आहे. काही मैत्रिणी आहेत माझ्यासोबत, त्यांची आधी ओळख करून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव ताई?
वर्षा छत्रे.
वर्षा छत्रे. आणि तुझं?
शुभांगी कीर्तिराज गजरे.
आणि तुझं?
वीणा छत्रे.
वीणा छत्रे. आई आहे तुझी?
हो.
हा, सोपा प्रश्नाचं उत्तर दे. पहिलं marathi नाटक कुठलं होतं माहितीये?
marathi नाटक.
छत्रे.
नाही.
तुम्हाला ताई येते या प्रश्नाचं उत्तर? पहिलं marathi नाटक?
नाही सांगता येत.
नाही सांगता येत. बरं, हरकत नाही. यापेक्षा सोपा प्रश्न एक विचारते. पहिला marathi चित्रपट माहितीये का?
हरिश्चंद्राचा राजा.
हरिश्चंद्राचा राजा.
राजा.
हरिश्चंद्राचा राजा.
हरिश्चंद्राची फॅक्ट नाही, सॉरी, राजा हरिश्चंद्र.
हरिश्चंद्राची फॅक्टरी. राजा हरिश्चंद्र हा पहिला चित्रपट होता. पण हा मूकपट होता की बोलपट होता हा?
मूकपट होता.
मग पहिला बोलपट कोणता?
पहिला बोल.
ताई, तुम्हाला माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर? पहिला बोलपट?
पहिला बोलपट नाही सांगता येत.
तू सांगणार या प्रश्नाचं उत्तर? पहिला बोलपट?
नाही येत मला.
नाही? सोपा आहे प्रश्न एकदम. पहिला मूकपट जो तू म्हणालीस की राजा हरिश्चंद्र, आणि पहिला बोलपट तो होता अयोध्येचा राजा. जो प्रश्न तुम्हाला विचारला होता की पहिलं marathi नाटक कोणतं, त्या प्रश्नाचं उत्तर आहे सीता स्वयंवर. हे पहिलं marathi नाटक आपलं होतं आणि त्यानंतर आपल्या नाटकांची परंपरा सुरू झाली.